नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये जिल्हा न्यायालय यांच्यामार्फत या ठिकाणी सरकारी नोकरीची संधी तुम्हाला उपलब्ध झालेली आहे. कायमस्वरूपी नोकरी आहे, तुम्ही नक्की प्रयत्न करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला वेतन पंधरा हजार सत्तेचाळीस सहाशे या पेस्केलमध्ये मिळत आहे. महत्त्वाचं म्हणजे यासाठी शैक्षणिक पात्रतेची अट नाही आहे. तुम्ही कोणतीही तुमच्याकडे पात्रता नसेल तरी तुम्ही या ठिकाणी मित्रांनो एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी आणि फी सुद्धा त्यांनी या ठिकाणी घेतलेली नाही आहे. डिटेलमध्ये आपण या भरतीबाबतच या ठिकाणी अपडेट घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जी जाहिरात आहे ती मित्रांनो या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जिल्हा व सत्र न्यायालय लातूर यांच्यामार्फत भरती प्रक्रिया सन दोन हजार चोवीस अंतर्गत सफाईगार या पदासाठी किंवा स्वीपर या पदासाठी ही रिक्रुटमेंट मित्रांनो या ठिकाणी होत आहे. लातूर जिल्हा न्यायालय हे तुमचं लोकेशन असणार आहे एक्झामचं, अर्थात त्या ठिकाणीच तुमची मित्रांनो हे सिलेक्शन झाल्यानंतर पोस्ट सुद्धा राहणार आहे. त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी प्रिपरेशन करायचे आहे. बघूया पुढे त्यांनी काय म्हणलेलं आहे तर बघा, लातूर जिल्हा न्यायालयाच्या आस्थापनेवरील सफाईगार या पदाकरता दहा उमेदवारांची निवड सूची होणार आहे आणि तीन उमेदवारांची प्रतीक्षा सूची तयार करण्यासाठी, ज्यामध्ये वेतन श्रेणी तुम्हाला एस वनचा पंधरा हजार सत्तेचाळीस सहाशे अधिक नियमानुसार जे काही देय भत्ते असतील या वेतन श्रेणीत पात्र उमेदवारांकडून ऑफलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज तुम्हाला ऑफलाईन त्या ठिकाणी दिलेल्या ॲड्रेसवर सेंड करायचे आहेत, ज्याची माहिती मी तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. बघा, विस्तृत सविस्तर जाहिरात जी आहे ती ऑलरेडी अवेलेबल आहे असं त्यांनी सांगितलं आहे. तीस चार दोन हजार चोवीस पासून सकाळी अकरा वाजल्यापासून अर्ज स्वीकारण्यात येतील असंही त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. टोटल तेरा जागा या ठिकाणी मित्रांनो भरल्या जातील, ज्यामध्ये दहा जागा ह्या डिरेक्ट सिलेक्शन असेल तर तीन जागांसाठी वेटिंग लिस्ट या ठिकाणी राहणार आहे. एस वनचा पे स्केल पंधरा हजार सत्तेचाळीस सहाशे आहे. सफाईगार किंवा स्वीपर हे पद या ठिकाणी भरलं जाणार आहे. पुढे बघा त्यांनी काय म्हटलं आहे, सफाईगार पदासाठी जी निवड होणार आहे ती दहा लोकांची होणार आहे. हे जी वेटिंग लिस्ट असणार आहे ती तीन लोकांची या ठिकाणी राहणार आहे. यामध्ये अर्हता किंवा क्वालिफिकेशन काय लागणार आहे बघा, सदृढ शरीरयष्टी आणि सफाईगार या पदाच्या कामासाठी सर्वतोपरी सक्षम असणे आवश्यक आहे असं त्यांनी सांगितलं आहे. स्वच्छतेबाबतची उपकरणे हाताळण्याचा अनुभव असल्यास त्या ठिकाणी प्राधान्य दिले जाईल. उमेदवाराला दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार पाच नंतर जन्माला आलेल्या मुलांची संख्या एकूण दोन पेक्षा जास्त नसावी ही मेन्शन केलेलं आहे. या व्यतिरिक्त अर्जदाराला कोणत्याही गुन्ह्यासाठी अटक किंवा दोषी ठरवले नसावे आणि त्याने तिने तिच्याविरुद्ध फौजदारी खटला तक्रार प्रलंबित असल्याचे किंवा फौजदारी खटला तक्रार याचा निर्णय झालेला आहे असे उघड केले पाहिजे असंही त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. यामध्ये तुम्हाला दिसेल की शैक्षणिक अर्हता अशी कोणतीही त्यांनी मागितलं नाही. फिजिकल क्वालिफिकेशन तुमच्याकडे असेल, तुम्ही सदृढ असाल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. लक्षात घ्या, फार कमी जाहिराती अशा प्रकारच्या जाहिराती प्रसिद्ध होत असतात ज्यामध्ये कोणतंच एज्युकेशन क्वालिफिकेशन मागितलेलं नसतं. सध्या तरी जी लोकसभेची आचारसंहिता चालू आहे आणि येणारे विधानसभेची आचारसंहिता असल्यामुळे जागा फार कमी रिलीज होत आहेत. अशा वेळी तुम्हाला ज्या जागांसाठी प्रयत्न करायचा आहे त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे करून या ठिकाणी मित्रांनो प्रिपरेशन करावी लागणार आहे. पुढे बघा त्यांनी काय म्हटलं आहे, वयोमर्यादा बघा अठरा ते अडतीस वर्षाची लिमिट ही ओपनसाठी राहील, तर अनुसूचित जाती जमाती इतर मागासवर्गीयांना आणि विशेष मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारांना त्रेचाळीस वर्षापेक्षा जास्त नसावे असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. सो अठरा अठरा ते अडतीस वर्ष ओपनसाठी, इतरांना अठरा ते त्रेचाळीस वर्ष एज रिलॅक्सेशन या ठिकाणी राहणार आहे.
जे राज्य केंद्र सरकारी कर्मचारी असतील त्यांना कमाल वयोमर्यादा लागू असणार नाही आहे. त्यानंतर बघा कामाचे स्वरूप काय राहील, तर निवड झालेल्या उमेदवारांची जेथे नियुक्ती केली जाईल तेथील न्यायालय इमारतीची, इमारतीच्या परिसराची, निवासस्थानाची व कार्यालयांच्या प्रसाधनाची नियमित स्वच्छता व साफसफाई करणे आणि निगा राखणे हे तुमचं महत्त्वाचं काम राहील. या व्यतिरिक्त न्यायालय इमारतीच्या आवारातील बागेची निगा राखणे, वरील अ आणि ब मधील नमूद केलेल्या कामाव्यतिरिक्त जी काही कामे असतील तुम्हाला लावली जातील ती सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी मित्रांनो करायची आहे. वेतन श्रेणी तुम्हाला एस वन पे स्केल मिळत आहे पंधरा हजार ते सत्तेचाळीस सहाशे अधिक नियमानुसार देय भत्ते तुम्हाला सुद्धा या ठिकाणी मिळत आहे. सॅलरी चांगली आहे, तुम्हाला त्याबाबत काळजी करण्याची गरज नाही. कायमस्वरूपी सरकारी नोकरी तुम्हाला ही मिळणार आहे. त्यानंतर बघा यासाठी सिलेक्शन कसं होईल, पहिला तर तुमचं शॉर्ट लिस्टिंग होईल, जे ॲप्लिकेशन केलेले आहेत, अप्लाय केलेले फॉर्म आहेत त्या बेसिसवर तुमचं शॉर्ट लिस्टिंग असेल आणि शॉर्ट लिस्ट झालेल्या कॅन्डिडेटची लिस्ट ही लातूरच्या ऑफिशियल वेबसाईटवर जे त्या ठिकाणी कोर्सची आहे त्या ठिकाणी मेन्शन केली जाईल. त्यानंतर यामध्ये मित्रांनो चापल्य व साफसफाई परीक्षा तुमची होईल. त्यानंतर सफाईगार पदासाठी अल्पसूचीत जे नमूद उमेदवारांची वीस गुणांची चापल्य व साफसफाईची कामाचे मूल्यमापन परीक्षा घेण्यात येईल. त्या व्यतिरिक्त या ठिकाणी उमेदवारांना आणखीन मध्ये त्यांनी गोष्टी सांगितल्या आहेत की चापल्य व साफसफाई परीक्षेमध्ये मिळालेल्या एकूण गुणांच्या आधारे काटेकोरपणे गुणवत्ता आधारे जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या पदांच्या संख्येच्या तीन पट उमेदवारांना मुलाखतीस बोलवले जाईल. पहिली तुमची वीस मार्कांची एक्झाम होणार आहे, त्यानंतर तुम्हाला वन एस टू थ्री रेशोमध्ये त्या ठिकाणी मित्रांनो मुलाखतीसाठी बोलवलं जाईल. मुलाखत अगेन वीस गुणांची तोंडी मुलाखत या ठिकाणी होणार आहे आणि त्यानंतर तुमचं फायनल सिलेक्शन हे चापल्य व साफसफाई परीक्षा आणि तोंडी मुलाखतीतील मिळालेल्या एकत्रित गुणांच्या आधारे त्या ठिकाणी मित्रांनो होणार आहे. हे लक्षात घ्या, ही प्रोसेस आहे तुम्हाला जी फॉलो करायची आहे. सिलेबस असा स्पेसिफिक कोणताच नाही, एक्झाम तुमची जी होणार आहे ती प्रॅक्टिकलच त्या ठिकाणी साफसफाईची होईल आणि त्यानंतर तोंडी मुलाखत तुमची वीस गुणांची होणार आहे. त्यामुळे ॲटलीस्ट अर्ज करून ठेवा, हे महत्त्वाचं मित्रांनो या ठिकाणी राहणार आहे. यासाठी अर्ज करण्यासाठी जो फॉर्मॅट आहे मित्रांनो तो लातूरच्या ऑफिशियल वेबसाईटवर अवेलेबल आहे, अर्थात त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तुम्ही त्या ठिकाणी माहिती घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो अर्ज जो आहे तो स्वतः प्रमाणित अर्जासोबत सादर करावेत. कोणत्याही परिस्थितीत हस्ताक्षरावर म्हणजे बाय हँड अर्ज स्वीकारला जाणार नाही. त्यामुळे तुम्हाला जो अर्ज आहे तो बंद लिफाफ्यामध्येच त्या ठिकाणी बाय पोस्ट त्या ठिकाणी सेंड करायचा आहे. बंद पाकिटावर सफाईगार पदासाठी अर्ज असे नमूद असलेला अर्जाचा विचार केला जाणार नाही असेही त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी लक्षात घ्या मित्रांनो, या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला करून त्या ठिकाणी मित्रांनो अर्ज तो त्या लिहिलेल्या ॲड्रेसवर सेंड करायचा आहे. या व्यतिरिक्त बघा जे उमेदवार शासकीय सेवेत आहेत त्यांनी त्या त्या विभाग कार्यालयाची प्रमुखाची लेखी परवानगी घेऊनच अर्ज सादर करावे असं त्यांनी सांगितलं आहे. जाहिरात दिनांक बघा एकोणतीस चार दोन हजार चोवीसला झालेला आहे. तीस चार दोन हजार चोवीस पासून जाहिरात प्रसिद्ध दिनांक त्यांनी दिलेला आहे. तर अर्ज स्वीकारण्याचा अंतिम दिनांक हा चौदा पाच दोन हजार चोवीस सायंकाळी सहा पर्यंत राहील. जिल्हा व सत्र न्यायालय लातूर जाहिरात दूरध्वनी क्रमांक या ठिकाणी दिलेल्या ॲड्रेसवर तुम्हाला तो ॲड्रेस जो आहे तो नोटिफिकेशनवर अवेलेबल आहे, त्या ठिकाणी तो तुमचा फॉर्म जो आहे तो सेंड करू शकता. फॉर्म सुद्धा आणि ॲड्रेस सुद्धा हा नोटिफिकेशनमध्ये तुम्हाला पाहता येईल, तो डाउनलोड करा, तो फिलअप करा प्रॉपरली आणि त्या ठिकाणी तुम्हाला तो सेंड करायचा आहे असं त्यांनी सांगितलं आहे. तसेच या ठिकाणी बघू काही महत्त्वाच्या गोष्टी सुद्धा त्यांनी मेन्शन केलेल्या आहेत, ज्यामध्ये जो लिफाफा असणार आहे ज्यामधून तुम्हाला तो अर्ज सेंड करायचा आहे त्यावर क्लिअरली तुम्हाला मेन्शन करायचं आहे की तुम्ही सफाईगार पदासाठी अर्ज करत आहात, असे नमूद नसलेल्या अर्जांचा विचार केला जाणार नाही हेही त्यांनी मेन्शन केलेलं आहे. ॲड्रेस नोटिफिकेशनमध्ये जो फॉर्म अवेलेबल आहे तो डाउनलोड करा, फिलअप करा आणि दिलेल्या ॲड्रेसवर सेंड करू शकता. अर्ज करण्याची लास्ट डेट ही चौदा पाच दोन हजार चोवीस राहील. या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्हाला जर काही डाऊट असतील तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तिथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.